नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर पांडुरंग देडे यांनी मोठे लढे दिले. शिक्षकेतर महासंघाचे राज्य अध्यक्ष वाल्मिक सुरासे यांचे प्रतिपादन. पांडुरंग देडे यांच्या कार्यकर्तृत्वाचा केला गौरव. लातूर तालुक्यातील जोडजवळा येथील समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथून मुख्य लिपिक पदावरून नुकतेच निवृत्त झालेले लातूर जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष तथा राष्ट्रसेवा दलाचे ज्येष्ठ कार्यकर्ते पांडुरंग देडे यांचा महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महासंघाचे अध्यक्ष वाल्मिक सुरासे व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज 16 सप्टेंबर रोजी पांडुरंग देडे यांच्या लातूर येथील निवासस्थानी भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षकेतर महासंघाचे राज्य अध्यक्ष वाल्मिक सुरासे यांच्या हस्ते शाल पुष्पहार देऊन पांडुरंग देडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित वाल्मिक सुरासे व आसाराम शेळके यांनी पांडुरंग देडे यांच्या कार्याचा व सेवेचा गौरव आपल्या भाषणामध्ये केला. पांडुरंग देडे यांनी मराठवाड्यामध्ये शिक्षकेतर चळवळ जिवंत ठेवली. त्यांनी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांवर अनेक लढे दिले आणि यशस्वी करून दाखवले, असे प्रतिपादन वाल्मिक सुरासे यांनी यावेळी केले. यावेळी पांडुरंग देडे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महासंघाचे अध्यक्ष वाल्मिक सुरासे, मराठवाडा अध्यक्ष तथा छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष आसाराम शेळके, सचिव आरूप शिंदे, उपाध्यक्ष अनिल पळसकर, सामाजिक कार्यकर्ते नरसिंग घोडके, माजी विस्तार अधिकारी गायकवाड, सौ प्रेमला देडे, ऋषिकेश देडे, पत्रकार शिवाजी कांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आज लातूरमध्ये आमचे मित्र पांडुरंगजी देडे हे नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाले आणि त्यांचा सन्मान व्हावा, कारण ते शिक्षण क्षेत्रातील चळवळीमध्ये काम करणारे एक चालतं बोलतं विद्यापीठ म्हणून त्यांची फार मोठी आमच्या चळवळीमध्ये ओळख आहे. चळवळ काय असते ह्या व्यक्तीने मराठवाडाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 35 जिल्ह्यामध्ये या महासंघाचा कार्यभार चालत असताना मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांना चळवळ जाणीव करून दिली. शिक्षण क्षेत्रामध्ये वेगवेगळे प्रश्न हाती घेण्यासाठी वेगवेगळ्या बैठका घेऊन लोकांना त्या ठिकाणी प्रेरणा दिली. आणि मी असं म्हणेल की राज्य शासनाकडं आमचे जे काही प्रश्न प्रलंबित होते त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी सतत त्या ठिकाणी लढा दिलेला आहे. मी आज या ठिकाणी पांडुरंगजी देडे यांना भावी आयुष्यासाठी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं पुढील भावी आयुष्य आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो, त्यांना उदंड आयुष्याने निरोगी आयुष्य लाभो.
मी आसाराम शेळके, संभाजीनगर जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा अध्यक्ष असून मराठवाड्याचा अध्यक्ष आहे. आमच्या संघटनेमार्फत शिक्षकेतर खाजगी शाळेतील शिक्षकेतर संघटने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात आम्ही सतत आंदोलन करीत असतो. आमचे पांडुरंगजी देडे हे आमचे 25-30 वर्षापासून मित्र आहे आणि त्यांनी या महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलने करून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रत्येक वेळेला त्यांनी भाग घेतलेला आहे. ते सेवानिवृत्त झाले, त्या सेवानिवृत्तीच्या त्यांना आमच्या संभाजीनगर जिल्हा संघटनेतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज औरंगाबाद येथून आमचे मित्र व शिक्षकेतर संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष वाल्मिकजी सुरासे सर, मराठवाड्याचे अध्यक्ष आसारामजी शेळके सर, औरंगाबादचे अध्यक्ष शिंदे सर, पलटणीकर सर हे औरंगाबादहून खास मी सेवानिवृत्त झालो म्हणून माझा सत्कारासाठी माझ्या घरी आले आणि माझा यथोचित असा सत्कार केला. त्याबद्दल मी सर्व सहकार्याचा ऋणी आहे.